पळसगाव शाळेत प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस उत्साहात साजरा, चिमुकल्यांचे जल्लोषात स्वागत. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील पळसगाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेत आज पहिलीचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. शिक्षणाच्या पहिल्या पायरीवर पाऊल ठेवणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचे खाऊ पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे सजवलेली बैलगाडी. या सजवलेल्या बैलगाडीमध्ये पहिलीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांची गावातील मारुती मंदिर परिसर ते शाळा अशी रॅली काढण्यात आली. वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे हे देखील या रॅलीत सहभागी झाले. यामुळे गावकऱ्यांसह शिक्षक, पालक यांचा आनंद द्विगुणित झाल्याचे दिसून आले. आमदार नवघरेंच्या हस्ते शाळेचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष, सरपंच, गटशिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या प्रवेश प्रवेशोत्सव जो ठेवलेला आहे, सगळ्यात सोपं सांगता येईल आपल्याला की प्रवेशोत्सव काय असते, तर आपल्या मागच्या पाच वर्षात, दहा वर्षात कधी बघितलं असेल की शाळेत पहिल्या दिवशी मुलं जात असताना रडत जात होते, पण आज ही सगळी मुलं हसत आले, याला म्हणायचं प्रवेशोत्सव. आपल्या गावातील मंदिरावर प्रेम करतो तुम्ही, आम्ही मंदिर हे दक्षिण मुख्य हनुमान मंदिर आहे, त्याच पद्धतीने ही एक ज्ञानाचं मंदिर म्हणून आपण या जिल्हा परिषदच्या शाळेकडे बघत असतो. आणि या मंदिरामध्ये प्रवेश करत असताना ज्या विद्यार्थी असतात ते निश्चित त्या मंदिराचे, या शाळेचे देव असतात आणि त्यांच्या प्रवेशाचा उत्सव हा उत्कृष्ट पद्धतीनं पळसगाववासियांनी ठेवलेला आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आज आपण बघत असाल की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शेतकरी, शेतमजूर त्यांचे मुलं असतात, तुमच्या आमच्या बहुजन समाजाची मुलं हे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये प्रवेश करतात आणि तिथं या महाराष्ट्राच्या आमच्या जेव्हा सभागृह चालतं सर, त्यावेळेस तिथं सगळ्या शिक्षकावर टीका करायचं काम काही आमदार करतात, पण मी सातत्याने या शिक्षकाची बाजू घेतो. त्यांना म्हणतो तुम्ही आमच्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये येऊन बघा की हे सगळे शिक्षक स्वतःच्या मुलांना जसं घडवितात तसं घडविण्याचं काम हे जिल्हा परिषदचे शिक्षक करत असतात आणि त्याचीच प्रतिकृती म्हणून या तालुक्यामधील शिक्षकांचं हे योगदान म्हणून आपल्या इथं नवोदयची संख्या बघा, आपल्या येथील विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपमध्ये पास होणाऱ्यांची संख्या बघा, एन एम एसच्या स्पर्धा परीक्षेमध्ये, कारण मोठे लोक आपल्या लेकराबाळाला मेट्रो सिटीमध्ये तिथं शिक्षण देतात, ते तिथं आपल्याला इथं बघितलं असेल की वेगवेगळ्या मोठ्या इंग्लिश स्कूलमध्ये घालू शकतात, पण तुमचे आमचे लेकरं हे जिल्हा परिषदच्या शाळेत जातात आणि त्यांना घडविण्याचं काम हे शिक्षक करत असतात. मग त्यांची बाजू आपण घेतलीच पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण या इथं शिक्षणाची आवड निर्माण व्हावी म्हणून हा कार्यक्रम आपण खऱ्या अर्थाने ठेवलेला आहे. शिक्षकाची भीती कमी झाली पाहिजे आणि शिक्षणाची भीती कमी झाली पाहिजे, त्यासाठीच हा आपला आजचा आनंद उत्सव साजरा झालेला आहे. आनंदित शिक्षण मिळालं पाहिजे, कारण एखादं काम करत असताना ते आपल्या आवडीचं आहे तरच आपल्याला खऱ्या अर्थानं तिथं आवड निर्माण होत असते आणि तो आनंद तिथं शिकविण्यामध्ये असेल, शिकण्यामध्ये असेल, हा या विद्यार्थ्यांना भेटला पाहिजे म्हणून आपण या खऱ्या अर्थानं इथं आपण हे केलेलं आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. त्याच्यामध्ये फक्त शिक्षणाचेच गुण नसतात, काही विद्यार्थी शिकत असतात. काही वेळेस आपण बघितलं असेल की डॉक्टरचे पोरं डॉक्टर व्हायचे, इंजिनियरचे पोरं इंजिनियर व्हायचे, आमदाराचे पोरं आमदार व्हायचे, पण आपण आलो तेव्हापासून सगळा पॅटर्न बदललेला आहे. आज आमचा नरेश दाखोरे माझा मित्र आहे, त्याची एक मुलगी एमबीबीएस ला लागली, मुलगा एमबीबीएस ला लागला, ते सुद्धा आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेतूनच गेला ना. आजकाल मुलीला त्याच्या अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडले, मग आता मोठ्या लोकांची मक्तेदारी राहिली का? ही ग्रामीण भागातील तुमच्या आमच्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची लेकरं सुद्धा आता खऱ्या अर्थानं मेडिकलला लागतायत, इंजिनिअरिंगला लागतायत, मोठमोठ्या ठिकाणी जात असतात आणि त्याचं सगळं योगदान हे जिल्हा परिषदच्या शिक्षकांना, त्यांच्या मुख्याध्यापकाला, कष्ट करणाऱ्या सगळ्या आई वडिलांना सुद्धा त्या माध्यमातून जात असते आणि त्यांचा हा आपण उत्सव ठेवलेला आहे. त्यामुळे ही शिक्षणामधली मक्तेदारी खऱ्या अर्थानं मोडीच गेलेली आहे. तुमच्या आमच्या बहुजनाची लेकरं ग्रामीण भागातील लोक विद्यार्थी सुद्धा चांगल्या मोठ्या पदापर्यंत जाऊ शकतात, याचे हे सगळे उदाहरण आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगेल की आपण या विद्यार्थ्यांसाठी जिल्हा इथं काम करतोय, पुढे आपल्याला वसमत सारख्या ठिकाणी आपण एमपीएससी युपीएससीच्या सेंटरच्या माध्यमातून वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये खर्च करून शेतकऱ्याचे पोरं सोयाबीनच्या ॲव्हरेजवर, कापसाच्या ॲव्हरेजवर, अनियमित पडणाऱ्या पावसाच्या जीवावर हे शेतकऱ्याचे पोरं आपण मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी ठेवू शकत नाहीत. पण यांच्यासाठी सुद्धा आपण स्पर्धा परीक्षेचं केंद्र पुढच्या काळामध्ये वसमतला उघडतोय आणि त्याची बांधकाम पूर्ण झालेलं आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी इथंही या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मी शंभर टक्के काम करेल हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम ठेवला, या कार्यक्रमामध्ये आम्हाला सगळ्यांना तुम्ही सामावून घेतलं, त्याबद्दल समस्त गावकरी मंडळीचे मी पुन्हा एकदा आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.